LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार, मी रुग्णसेवक महेश चिनंटी. आमचे नेते माननीय मोहन वनखंडे सर, माननीय सागरदादा वनखंडे, माननीय दिगंबरदादा जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षभरात मुख्यमंत्री सहायता निधीमधून गरजू रुग्णांना आपण 35 ते 40 लाख रुपये निधी हा मिळवून दिलेला आहे. तसेच प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड यामधूनही आपण दोन रुग्णांना मदत मिळवून दिलेली आहे. तसेच आपण वर्षभरामध्ये गरजू रुग्णांना मोफत ब्लड बॅग ही मोफत देत आहोत. महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत ज्या काही रुग्णांच्या अडचणी आहेत, त्या अडचणी अडचणी आपण सोडवून देत आहोत. तसंच धर्मदाय रुग्णालय अंतर्गत जे काही उपचार होतात, त्या रुग्णांसाठी आपण 50% सवलतीच्या दरामध्ये उपचार मिळवून देत आहोत. ही रुग्णसेवा गेल्या एक वर्षभरापासून चालू आहे आणि इथून पुढेही चालू राहील. यामध्ये माझ्यासोबत असणारे माझे सहकारी श्री मयूर मोहिते, भरत शिरसाट आहेत किंवा मयूरदादा आहेत, यांच्या माध्यमातून ही रुग्णसेवा अशीच सदैव तत्पर, सदैव चालू राहील. त्याबद्दल धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.